गे वहिनी, काय चाललं?
अगो बाजारात जातोय.
चल, मी पण बाजारातच चाललंय.
होय, बरा झाला, चल. अगो मागासपासून कोणाचा तरी फोन येता.
मग उचल मगे.
होय. हॅलो.
नमस्कार मॅडम, मी तुमच्या EFC बँकमधून बोलतोय.
गो बँकेतनं फोन आ. हां बोला.
मॅडम, आपलं संपूर्ण नाव?
पल्लवी दिनकर सावंत.
मॅडम, आपल्या अकाउंटवर नवीन काही ट्रान्झॅक्शन झालंय का?
होय होय, कालच माझ्या नवऱ्यान मुंबईसून पैसे पाठवले ना, तेच आता ATM मध्ये काढूक जातोय.
सॉरी मॅडम, तुम्हाला ते पैसे काढता येणार नाही, कारण आपल्या अकाउंटच्या सिक्युरिटीसाठी बँकेने आपलं ACCOUNT BLOCK केलेलं आहे.
मग मग आता?
तुमचं Account पुन्हा एकदा सुरू करायचं असेल तर मी तुम्हाला एक लिंक पाठवली आहे, त्यावर तुमची सगळी माहिती भरा.
बरा. गो त्यांच्यानी एक लिंक पाठवली नाही, त्याच्यात सगळी माझी माहिती भरूक सांगतात. जरा भर पटापट.
ए सर्किट हाऊस, शिकलेली पोरा ना तुम्ही? खयची बँक तुमची अशी वैयक्तिक माहिती फोनवरना मागणार नाही. त्यामुळे अशा सायबर क्राईमपासून सावध रवा. मॅड खायची.
नमस्कार, मी सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल. दिवसेंदिवस सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढत आहे. नागरिकांनी सायबर सुरक्षाविषयक सतर्कतेबाबत नेहमी जागृत राहावे आणि ऑनलाईन आर्थिक गुन्हेगारीला बळी पडू नये. ऑनलाईन फसवणूक झाल्यास तात्काळ सायबर पोलीस ठाणे सिंधुदुर्ग अथवा नजीकच्या पोलीस ठाण्यामध्ये संपर्क साधावा. धन्यवाद.